फुल आहे की पण.
हा फुल.
नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
मी विकास नारनाळीकर, तालुका कृषी अधिकारी देगलूर. आज आपल्या वन्नाळे येथील आम्ही आपल्या प्लॉटमध्ये आहोत. तुमचं नाव काय पूर्ण?
राजीव दत्तात्रय पाटील.
राजीव दत्तात्रय पाटील. आपल्या सोयाबीनच्या प्लॉटवर आहे आम्ही. बेडवर तुम्ही BBF लागवड केलेलं दिसत आहे. वाण कोणतं आहे सोयाबीनचं?
3344 सर.
3344. आता आपण आपल्या प्लॉटमधले काही एक दोन झाडं बघितलेत.
हो सर.
हा जो रोग आहे, या रोगाबद्दल आपल्याला काही जाणीव आहे, माहिती आहे?
सर, गेल्या वर्षी म्हणजे फुले संगमला आला होता, म्हणजे दाना बारीक झाला होता. आणि म्हणजे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त होता सर.
ओके. शेतकरी बंधूंनो, आज आपण वन्नाळी येथे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहोत. सोयाबीन पिकाचा आपला हंगाम सुरू आहे आणि साधारणतः एक दीड महिन्याच्या वरचा कालावधी पेरणी करून झालेला आहे. माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी भानुदास गीते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोयाबीन पिकावरील येलो मोजाक, म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण जे हळद्या रोग म्हणतो, याच्या निर्मूलनासाठी आपण मोहीम स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना प्रचार प्रसिद्धी करतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकावर अशा प्रकारचे जर झाडं दिसत असतील तर त्याची प्राथमिक निरीक्षण करावं आणि तात्काळ अशा रोगग्रस्त झाडं आपल्याला उपटून टाकायचे. हा जो सोयाबीनवरला जो मोझॅक रोग आहे, हा याच्या एक बार रोग झाल्यानंतर नियंत्रणासाठी कुठलंच मार्केटमध्ये कीटकनाशक किंवा बुरशीनाशक किंवा कुठलंही औषध याच्यासाठी निर्मूलनासाठी नाही आहे. त्यामुळे याचा प्रसार होऊ नये म्हणून आपल्याला पहिली प्राथमिक उपाययोजना म्हणून या रोगग्रस्त झाडांची शेतामध्ये जिथं दिसते फेरफटका मारावं आणि त्या ठिकाणी रोगग्रस्त झाडं उपटून टाकावेत आणि आपल्या शेतात बांधाच्या कडेला जाऊन तिथं खड्डा करावा किंवा शेणखताच्या खड्ड्यामध्ये ते रोगग्रस्त झाडं आपल्याला नष्ट करायचे आहेत. कुठल्याही पद्धतीने हे उपडलेले झाडं असं बांधावर टाकू नका, कारण का या रोगाचा प्रसार पांढरी माशीमुळे होते. हे रोगग्रस्त झाडामध्ये रस शोषून केल्यानंतर ती पांढरी माशी चांगल्या जेव्हा झाडावर बसती त्यावेळेस तिथंसुद्धा झपाट्याने रोग पसरतो आहे. आपण शहापूर भागामध्ये मी कालसुद्धा फिरलेलो आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतावर एक दोन ठिकाणी असे प्लॅन्ट दिसत आहेत. त्यामुळं प्राथमिक उपाययोजना म्हणून सर्व शेतकरी बांधवांना मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो आहे की येलो मोजॅकच्या प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये कमी करण्यासाठी किंबहुना होऊ नयेच म्हणून आपण रोगग्रस्त झाडे उपटून टाकावेत आणि जमिनीमध्ये किंवा खड्ड्यामध्ये गाडून टाकावेत. सोबतच याच्यासाठी प्रिकॉशन्स म्हणून पुढची फवारणी घेण्यासाठी आपल्याला पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी जे मार्केटमधले आपले कीटकनाशक उपलब्ध आहेत त्या कीटकनाशकसोबत इमिडाक्लोप्राईड, असिटामाप्राईड असेल किंवा फेप्रोनिल असेल, त्यासोबतच निंबोळी अर्काची फवारणी करावी. साधारणतः 2 फवारण्या जर आपण हा घेतल्यात 8 दिवसाच्या अंतराने तर या रोगाचा होणारा प्रसार आपल्याला थांबवता येते. जरी हे प्राथमिक पद्धतीनं KDSवर जरी हे आलं असेल तरी इतरसुद्धा वाणावर या रोगाचा प्रसार होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी असाही विचार करायला नाही पाहिजे की फक्त KDSवरच येईल. त्या पांढऱ्या माशीला माहीत नाही आहे की हे KDS आहे का 3344 आहे का इतर वाण आहे. पण सुरुवातीला जर समजा KDSवर आला असेल तर हे इतरसुद्धा वाणावर येऊ शकते. त्यामुळे आपल्या शेतामध्ये रोगग्रस्त असणारी झाडे तात्काळ उपटून टाकावेत आणि या किडीच्या निर्मूलनासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावेत. धन्यवाद.